दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकली व अज्ञात चोरट्याचा समांतर तपास गुन्हे शोध पथकामार्फत सुरू असताना पोलीस कॉन्स्टेबल सावंत यांना त्याच्या खबऱ्याकडून माहिती मिळाली की या गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल ही शेखमीरवाडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे राहणाऱ्या अल्पवयीन मुलाने चोरलेली आहे. अशी माहिती मिळाल्याने या ठिकाणी जाऊन त्यास त्याच्या पालकांसमक्ष ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने स्वतःच्या मोटरसायकलवरून येऊन दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता राजारामपुरी येथून चोरली असल्याची कबुली दिली व ज्या ठिकाणी या मोटरसायकली लावल्या आहेत ते ठिकाण त्याने पोलिसांना सांगितले. या ठिकाणाहून पोलिसांनी या अल्पवयीन मुलाने गुन्ह्यात वापरलेली व चोरलेली मोटरसायकल जप्त केली. या गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक उमेश कांबळे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, नितीश भागडी, सत्यजित सावंत, सुशांत तळप आदींनी केली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.